नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, शेतकरी वाट पाहत असलेल्या पीक नुकसान भरपाई देणारा पिक विमा अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर टक्के जमा झालेला नाहीये. हा पिक विमा अजूनही शेतकऱ्यांना का मिळत नाहीये, यामागची कारणं काय आहे आणि जे काही केंद्र सरकार, राज्य सरकार असेल आणि विमा कंपन्या यांच्यामध्ये नेमका हा पिक विमा वितरित करण्याबाबत नेमका काय गोंधळ चाललाय, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, शंभर टक्के पिक विमा नुकसान भरपाई देणे विमा कंपन्यांनी अमान्य केलेलं आहे. पीक नुकसानीच्या टप्प्यावर दिली जाणारी विमा भरपाई कंपन्यांना अधिक फायद्याची असल्याने पिक विमा अधिक रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी पेरणी झाली आणि पीक नुकसान झाले तर शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी असा केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. मात्र हा बदल विमा कंपन्यांना मान्य नाही. विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी अडून बसलेले आहेत. कंपन्या अडलेल्या भूमिका ही घेतलेली आहे. यामुळे पीक नुकसानीचे इंटिमेशन दिलेल्या राज्यातील त्रेचाळीस लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई या विमा कंपन्यांच्या आडमुठी भूमिकेमुळे अडलेली आहे. राज्यात खरीप व रब्बी हंगामातील विविध पिकांचे विमा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर भरत असतात. त्यातील मागील वर्षी राज्य शासनाने अधिकाधिक शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ घेता यावा यासाठी शेतकऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम भरण्याचा निर्णय घेतला आणि शेतकऱ्यांसाठी एका पिकासाठी एका अर्जासोबत एकच रुपया भरायचा आहे. एक रुपयात पिक विमा भरायचा असल्यास बहुसंख्य शेतकऱ्यांनी याकरता अर्ज भरलेले होते. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या हंगामात पेरणी झाल्यानंतर राज्यात बहुतांश जिल्ह्यात पावसाने ओढ दिल्याने पिके वाया गेली होती, तर काही मोजक्या ठिकाणी अतिवृष्टी झाल्याने पिके वाहून गेली होती. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं आणि एकवीस पेक्षा अधिक दिवसाचा पावसाचा खंड पडल्याने पिके गेलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून पैसे मिळत आहेत. मात्र पिक विमा नुकसान झालेल्या कंपनीला इंटिमेशन दिलेल्या राज्यातील एकाही शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. तर विमा कंपनी आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये नेमकं काय चाललंय तेही एकदा समजून घेऊया.
ज्या काही विमा कंपन्या आहेत त्यांनी केंद्राला काही प्रश्न विचारले आहेत, ते कोणते आहेत ते बघूया. केंद्र सरकारने पीक पेरणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नुकसान झाले तरी शंभर टक्के पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांनी द्यावी असा बदल केलेला आहे. याच बदलाचा जो काही आदेश आहे त्यावर विमा कंपन्यांनी इंटिमेशन दिलेल्या राज्यातील त्रेचाळीस लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी आडमुठी भूमिका ही घेतलेली आहे. नुकसान भरपाई कशी द्यायची अशी केंद्र सरकारला विचारणा राज्यातील विमा कंपन्यांनी केलेली आहे. पीक नुकसान झाले असेल व शासन हिस्स्याची कंपनीला जमा झाल्यानंतर पंधरा दिवसात शेतकऱ्यांना पैसे द्यावेत असा नियम आहे. शासनाने पैसे देऊनही जमा केलेले आहेत, जे काही विमा कंपन्यांचा जो काही हप्ता आहे तो जमा केलेला आहे. असे असले तरी केंद्राने बदललेल्या नियमांचा निकषांचा या ज्या काही विमा कंपन्या आहेत त्या बाऊ करत आहेत. शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई आहे पीक विम्याची ती देण्यास टाळाटाळ करत आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की विमा कंपन्या आणि जे काही केंद्र सरकारने जो काही नियमात बदल केलेला आहे, तरी पेरणीनंतर एक दिवसानंतरही जर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देण्याची वेळ जर आली तर ती विमा कंपनीने द्यावी असा नियमात केंद्र सरकारने बदल केला. हा बदल जो आहे तो शेतकऱ्यांचा फायद्याचा जरी असला तर ज्या काही विमा कंपन्या आहेत त्यांना तो खूप नुकसानदायक असा बदल हा केंद्र सरकारने केलेल्यामुळे ज्या काही विमा कंपन्या आहेत त्या आता आडमुठी भूमिका घेतलेली आहे. त्यांचं जे काही राष्ट्रीय लवादा आहे विमा कंपन्यांचं, त्यामध्ये हे प्रकरण सध्या चालू आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळण्यास आता अडचण येत आहे. तर मित्रांनो, सध्या निवडणुकीचा काळ चालू असला तरी हे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत यावरती कोणताही पक्ष हा बोलताना दिसत नाही. मग सत्तेतला असो किंवा विरोधातला, कोणालाही शेतकऱ्यांच्या या प्रश्नांची पडलेली आहे का असा यक्ष प्रश्न आता उभा राहिलेला आहे. तर आता आपण बघूया की जिल्हावार ज्या शेतकऱ्यांनी किती शेतकऱ्यांनी ज्या काही पीक विम्याचे तक्रारी या नोंदवलेल्या आहेत किंवा पीक विमा मागणी केलेली आहे, तर त्याचा हा तपशील थोडक्यात बघूया. जिल्हा आणि इंटिमेशन दिलेले शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे ती आता आपण बघणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील एक लाख ब्याण्णव हजार, परभणी एक लाख ब्याण्णव हजार, जालना एक लाख अडुसष्ट हजार, नांदेड तीन लाख बावन्न हजार, छत्रपती संभाजीनगर सहा लाख सत्याहत्तर हजार, नाशिक एक लाख अठ्ठेचाळीस हजार, बुलढाणा दोन लाख सहासष्ट हजार, बीड तीन लाख एकोणतीस हजार, हिंगोली दोन लाख सत्तावीस हजार, यवतमाळ सहा लाख तेवीस हजार, अमरावती एक लाख सत्तर हजार, लातूर एक लाख सदतीस हजार, dharashiv दोन लाख पंच्याहत्तर हजार, जी लाखांवरील जी काही आकडेवारी होती ती आपण इथे बघितली, तर जी आकडेवारी आहे ती आपल्याला विमा पोर्टलच्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की जे काही विमा कंपन्या आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या यांच्यामध्ये जो काही सध्या गोंधळ चालू आहे त्यामुळे शेतकऱ्यांना पिक विमा मिळण्यास अडचणी येत आहेत. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.